श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 3 September. आजचे बोधवचन. भगवंत आहे या भावनेपासून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी. श्रीराम. आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर चार प्रकारचे प्रवासी आहेत: बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध. या प्रगतीपथावर बद्धापेक्षा मुमुक्षु, मुमुक्षुपेक्षा साधक आणि साधकापेक्षा सिद्ध उत्तम होय. बद्ध म्हणजे मी देह असे मानणारा, देहभावाने बांधलेला तो बद्ध. परमार्थविषयी अज्ञान, प्रपंचाचे उदंड ज्ञान, नेणे स्वये समाधान या नाव बद्ध. परमार्थाचा अनादर, प्रपंचाचा अत्यादर, संसार भार जो जार या नाव बद्ध. रोग, दारिद्र्य, दैन्य, अपघात इत्यादी संकटांनी मनुष्य हवालदिल होतो. संसारातून सुटण्यासाठी तो तळमळीने देवाचा धावा करतो. देहभाव कमी होऊन देवभाव जागा होतो. तो मुमुक्षु होय. तो पश्चाताप दग्ध होतो. त्याला आत्मज्ञानाविषयी मनापासून ओढ वाटते. ज्ञानमार्गावरील वाटचालीला तो प्रारंभ करतो. संत संगत धरतो आणि साधन करून साधक बनतो. अहंता सांडू निदुरी, आपणास निंदी नाना परी, मोक्षाची अपेक्षा करी या नाव मुमुक्षु. स्वार्थ सांडून प्रपंचाचा, हव्यास धरिला परमार्थाचा, अंकित होईल सज्जनाचा, म्हणे तो मुमुक्षु. मुमुक्षुनंतरची प्रगत अवस्था म्हणजे साधक होय. आत्मज्ञान होण्यासाठी संतसंगतीची तहान साधकाला लागते. आत्मज्ञानाचे ध्येय निश्चित होते. ध्येय गाठण्याचा मार्ग सापडतो. अभ्यास करतो. संतांपाशी अनुसंधान शिकतो. देहभावातून सुटून मी आत्माच आहे या भावनेत राहण्याचा प्रयत्न करतो. प्रापंचिक आवडीनिवडींचा त्याग करून स्वरूपानुकूल असे आचार विचार आत्मसात करतो. दृश्यावरचे लक्ष कमी करून आत्मानुसंधानासाठी प्रयत्नशील असतो. मनोनिग्रहाने धारणा साधतो. ज्याला धारणा साधली तो साधक होय. देहबुद्धी विवेके वारी, आत्मबुद्धी सदृढ धरी, श्रवण मनन केलेची करी, या नाव साधक. जे साधू जाता साधवेना, लक्षू जाता लक्षवेना, तेची अनुभवे आणि मना, या नाव साधक. देवा भक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ, साध्यची होय तत्काळ, या नाव साधक. सावध दक्ष तो साधक, पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागुनी एक सत्संग धरी. थोडक्यात, जो मनाने निर्मळ होतो, विवेक वैराग्याची कास धरतो, स्वार्थी वृत्तीचा ज्याला पश्चाताप होतो, सन्मार्गाचा अवलंब करतो, भगवंत प्राप्तीसाठी जो Sadhana करतो, भगवंतावर श्रद्धा ठेवतो, भगवंत आहेच या भावनेने जो साधनाची सुरुवात करतो तो साधक. भगवंत हा विश्वाचा कर्ता, धर्ता, हर्ता आहे यावर त्याच्या मनाचा निश्चय होतो. पण एवढ्याने Sadhana संपत नाही. मी आत्मा आहे हे बुद्धिगम्य ज्ञान आहे. या ज्ञानाचा अनुभव हवा. ज्ञानाचे विज्ञान हवे. देहाचा विसर पडला की आत्मानुभव येईल. अनुभवाचे ज्ञान खरे ज्ञान. म्हणून भगवंत आहे या भावनेने सुरुवात करून भगवंत आहेच या भावनेत समाप्ती करावी. साधकाचा ज्ञानी भक्त व्हायला हवा. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी असे भक्तांचे चार प्रकार गीतेने सांगितले आहेत. पैकी आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी हे तीन भक्त देहभाव ठेवणारे आहेत. ते भक्त खरे, पण ते द्वैत ठेवून भक्ती करणारे असे प्रापंचिक भक्त आहेत. ते भक्तही भगवंताला प्रिय आहेत, पण देहातीत होऊन भगवंताशी एकरूप होणारे ज्ञानी भक्त भगवंताला अधिक प्रिय आहेत.
निष्काम आणि अनन्य भक्ती करणारा ज्ञानी हा सर्वश्रेष्ठ भक्त होय, असा भगवंताचा निर्वाळा आहे. आणि असा ज्ञानी भक्तसुद्धा बहुनाम जन्मनायन्ते ज्ञानवान मा प्रपद्यते असे गीता म्हणते. आणि सर्व चराचर हे वासुदेवमय आहे असे अनुभवणारा महात्मा तर अगदीच दुर्मिळ आहे. म्हणून भगवंत आहे या भावनेतून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी. म्हणजे साधकाचे रूपांतर ज्ञानी भक्तात होणे आवश्यक आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.